सोनगे कुरुकली मार्गावरील पुलानजीक ऊसतोड टोळीची वाहतूक करणाऱ्या टेम्पोचा भीषण अपघात झाला. या अपघातामधून ड्रायव्हर आश्चर्यकारकरित्या बचावला, तर इतर जण जखमी झाल्याचे समजते. रात्रीच्या सुमारास ऊसतोड मजूर टोळी घेऊन वाहतूक करणारा टेम्पो क्रमांक KA 28 AA 5963 सोनगे कुरुकली दरम्यानच्या ओढ्यावर आला असताना ड्रायव्हरला अचानक डोळा लागून त्याचा वाहनावरील ताबा सुटला आणि वाहन पुलाच्या पलीकडे जाऊन ओढ्यामध्ये पलटी झाले. अपघात झाल्याचे दिसून आल्यानंतर या मार्गावरून प्रवास करणारे प्रवासी यांनी ड्रायव्हर आणि इतर जखमी यांना तातडीने ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले. पुढील तपास मुरगुड पोलीस करत आहेत. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.